NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
वढू बुद्रुक, तालुका शिरूर येथे मैत्रिणीबाबत नातेवाईकांना काही सांगितल्याच्या गैरसमजातून एका युवकाचा अपघात करून कोयत्याने पाठलाग करत खुनाचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेप्रकरणी शिक्रापूर पोलिसांनी मनोज साहेबराव भंडारे यांच्यासह 4 अनोळखी युवकांविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी प्रदीप संभाजी भंडारे, वय वर्ष 28, राहणार वढू बुद्रुक आणि आरोपी मनोज भंडारे यांच्यात मैत्रिणीच्या विषयावरून आधीच वाद झाले होते. प्रदीपने मनोजच्या मैत्रिणीबाबत तिच्या नातेवाईकांना काहीतरी चुकीचे सांगितलं असा मनोजचा गैरसमज झाला होता. प्रदीपने आपण असं काहीही सांगितलं नसल्याचं स्पष्ट केले होते. तरीही मनोजने त्याला ठार मारण्याची धमकी दिली होती. 6 जानेवारी रोजी प्रदीप दुचाकीवरून जात असताना कारमधून आलेल्या मनोजने त्याच्या दुचाकीला धडक देऊन खाली पाडले. दुचाकीवरून खाली पडल्यानंतर मनोजसह इतर 4 जणांनी हातात कोयते घेऊन प्रदीपचा पाठलाग सुरू केला. यावेळी संशयित आरोपींनी त्याला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. प्रदीपने जीवाच्या आकांताने पळत जाऊन गावातील एका घरात आश्रय घेतला आणि आपल्या चुलत्यांना तसेच पोलिसांना या घटनेची माहिती दिली. प्रदीप भंडारे यांच्या फिर्यादीनुसार पोलिसांनी गुन्हा नोंदवला असून पोलीस उपनिरीक्षक महेश डोंगरे आणि प्रतीक जगताप या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.